नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rite Sir आजच्या ऑनलाईन सेशनमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहोत इंग्रज म्हैसूर युद्ध. कालच्या आपण ऑनलाईन लेक्चरमध्ये पाहिलं प्रथम इंग्रज म्हैसूर युद्ध. आज आपण पाहणार आहोत द्वितीय इंग्रज म्हैसूर युद्ध. याचा कालावधी आहे 1780 ते 1784. हा पाठ शिकवण्याच्या अगोदर आपण थोडीशी पाठीमागची पार्श्वभूमी पाहूया. जर तुम्हाला आठवत असेल, पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की हैदर अलीने स्वतः कर्नाटकवर आक्रमण केलं, संघर्ष सुरू केला आणि इंग्रज सेनापती कर्नल स्मिथ याच्यावर हल्ला केला. या ठिकाणी त्याने काय केलेलं आहे, हैदर अलीने कर्नल स्मिथचा दारुण पराभव केला, मुंबईच्या फौजेंचा पण दारुण पराभव केला, मँगलोर हे ठिकाण परत मिळवले, मद्रासपर्यंत धडक मारली. यामुळे इंग्रज भयभीत झाले आणि त्यांनी हैदरशी तह केला. तहातील प्रमुख मुद्दे काय आहेत? परस्परांचे जिंकलेले प्रदेश परत करण्यात यावेत, संकट समयी एकमेकांना मदतीचे आश्वासन देण्यात आले. महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे या ठिकाणी? संकट समयी एकमेकांना मदतीचे आश्वासन देण्यात आले. मैत्रीचे नाते निर्माण झालेले आहे या ठिकाणी, पण ही मैत्री फार काळ टिकली आहे का? नाही. त्याला मग काही कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या त्या आपण गोष्टी पाहणार आहोत. पहिलं युद्धाचं कारण असं म्हणता येईल की 1771मध्ये मराठ्यांनी हैदरवर स्वारी केली. सन 1769च्या तहात ठरल्याप्रमाणे इंग्रज हैदरच्या मदतीला गेले नाहीत. हैदरने इंग्रजांवर विश्वासघाताचा आरोप केला. हा पहिला कारण सांगता येईल. आपण पाहिले पाठीमागच्या लेक्चरला की कशा पद्धतीने इंग्रज आणि म्हैसूर यांच्यामध्ये तह झाला होता. तो तह, त्या तहात ठरल्याप्रमाणे या ठिकाणी इंग्रज मदतीला आलेत का? नाही. या ठिकाणी 71मध्ये मराठ्यांनी हैदरवर स्वारी केली, परंतु पाठीमागील इंग्रज म्हैसूरच्या तहानुसार इंग्रज या ठिकाणी मदतीला आले नाही. त्यामुळे काय झालेलं आहे, मराठीकडून हैदरचा पराभव झालेला आहे. या ठिकाणी त्यानं इंग्रजांवर विश्वासघाताचा आरोप केलेला पाहावयास मिळते. यातील दुसरं कारण आहे की अमेरिका इंग्लंडपासून स्वतंत्र झाले. अमेरिकन स्वातंत्र्ययुद्धात फ्रान्स अमेरिकन वसाहतीच्या बाजूने युरोपियन आघाडीत ब्रिटिशांविरुद्ध सामील झाला. या ठिकाणी अमेरिका काय झालेली आहे, स्वतंत्र झाली. त्यामुळे इंग्लंडच्या पार्लमेंटने भारतावर आपले अधिक लक्ष केंद्रित केलं. बघा, फ्रान्सनं पाठिंबा दिलेला आहे, त्याचा परिणाम भारतामध्ये काय झालेला आहे. तिसरं कारण, तोफा, बंदुका, दारुगोळा इत्यादी साधनसामग्री हैदरला माहे बंदरातून मिळत होती, परंतु इंग्रजांनी माहे बंदर जिंकून घेतले. फ्रेंचांच्या ताब्यातील हे ठिकाण इंग्रजांनी घेऊन हैदरला आव्हान दिले.
तुमच्या लक्षात येते काय झालेलं आहे की कारण आहे अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध. फ्रान्स अमेरिकेच्या बाजूनं युरोपियन आघाडीत ब्रिटिशांविरुद्ध सामील झालेला आहे. याचा परिणाम भारतात काय झालेला आहे, ह्या ठिकाणी इंग्रजांनी फ्रेंचांचं माहे बंदर जिंकून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी तोफा, बंदुका, दारुगोळा जे हैदर अलीला जी साधनसामग्री माहे बंदरातून मिळत होती तेच ठिकाण घेतले आणि हैदरला एक मोठं आव्हान निर्माण केलेलं आपल्याला पाहावयास मिळते. हैदर व ब्रिटिश यांच्या तत्कालीन परिस्थितीमुळे मतभेद वाढत गेले. इंग्रज मराठा युद्धाला याच कालावधीत प्रारंभ झालेला. आपण ज्यावेळेस आंग्ल मराठा युद्ध पाहणार आहोत, जे 3 युद्ध झाले त्यामध्ये आपल्याला सविस्तर अभ्यास व्हायचा आहे. याच कालावधीमध्ये इंग्रज मराठा युद्धाला प्रारंभ झालेला आहे. या युद्धात इंग्रजांविरुद्ध सहकार्य मिळवून घेण्याचा मराठ्यांनी प्रयत्न केलेला आहे. कोणाचं सहकार्य? हैदर अलीचं. मद्रासच्या क्षेत्रात हैदरने इंग्रजांविरुद्ध जोरदारपणे संघर्ष चालू ठेवावा व त्या मोबदल्यात मोठा प्रदेश त्याला मराठ्याकडून मिळावा असा करार दोघात घडून आलेला आपण पाहतोय. निजामसुद्धा इंग्रजांच्या दगाबाजीला कंटाळलेला होता, तो हैदरला मिळाला. अशा प्रकारे इंग्रजांवर चिडलेल्या शक्ती एकत्र आल्या व त्यांनी इंग्रजांविरुद्ध एक संयुक्त संघटन तयार केले. या सर्वांना कामगिरी वाटून देण्यात आली. सर्वांनी एकाच वेळी संयुक्त लढा दिल्यास इंग्रजांना भारतातून जावे लागेल अशी व्यूहरचना तयार करण्यात आली. हैदर अलीने मद्रास आघाडी सांभाळावी अशी व्यवस्था केली. त्यानुसार त्याने जुलै 1780मध्ये कर्नाटकवर आक्रमण केले. तेव्हा त्याच्याविरुद्ध इंग्रजांनी कर्नल बेरी व मेजर मनरो याला पाठवले. हैदरने त्याचा पराभव केला व आर्काट जिंकून घेतले. याचवेळी कलकत्त्याहून आयरकोट या अनुभव सेनापतीच्या नेतृत्वाखाली जादा कुमक हेस्टिंगने पाठवले. त्याशिवाय त्यांनी निजामाला व नागपूरच्या भोसल्यांना हैदरपासून दूर केले. तसेच मराठ्यांच्या ताब्यातील ओरिसामधून इंग्रजांची सेना दक्षिणेकडे पाठवण्यास मराठ्यांकडून मान्यता मिळवली. तरी जराही विचलित नव्हता हैदर खंबीरपणे लढत राहिला. शेवटी पार्टोनोवाच्या लढाईत हैदरचा पराभव झाला. दुसऱ्या लढाईत त्याने इंग्रज फौजेला हटविले. अशा पद्धतीनं काय झालेलं आहे पाहतोय आपण की या ठिकाणी हैदर व ब्रिटिश यांच्यात मतभेद वाढलेले आहेत. इंग्रज मराठा युद्ध प्रारंभ झालेलं आहे आणि मग या ठिकाणी निजामसुद्धा काय झालेलं आहे की विश्वासघाती इंग्रजांच्या धोरणामुळे जे निजामाशी काही तह केले होते त्या अटी पाळल्या नाहीत. कंपनीने त्याला वार्षिक 7 लाख रुपये देण्याची खंडणी मागणी, उलट त्याचा गुंटूर जिल्ह्यात कौल होता. अशा प्रकारे इंग्रजांवर चिडलेले ह्या तीन शक्ती आहेत त्या एकत्र आलेल्या आहेत. ह्यांनी काय केलेलं आहे की आपापल्या पद्धतीनं एकाच वेळी त्यांना इंग्रजांविरुद्ध वेगवेगळ्या ठिकाणी आघाडी उघडायची आणि इंग्रजांना हाकलून लावायचं अशा पद्धतीची व्यूहरचना आखलेली पाहावयास मिळते. परंतु ही व्यूहरचना शेवटपर्यंत गेलेली आहे का? नाही.
काय झालेलं आहे, कशा पद्धतीनं बाबा या ठिकाणी तिन्ही आपल्या स्थानिक शक्ती, एकदेशीय सत्ता आपण म्हणूया, प्रत्येकाकडे जी जबाबदारी दिली होती, हैदरकडे मद्रास, मराठ्यांनी वराड व निजामने उत्तर सरकार प्रांतातून हल्ला करायचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी पोलिनोर येथे सप्टेंबर 1781मध्ये हैदर अलीला कोंडीत पकडले, त्याचं सैन्य मारलं गेलं, या भाग पाडलं. ऑक्टोबरमध्ये अकार्ट हे हैदर अलीच्या पडले. बक्सार येथे विजय मिळवणारा सर हेक्टर मोनरो हा सुद्धा हैदर अली समोर टिकाव धरू शकला नाही. परंतु जे काही घटना घडल्या 1782मध्ये मराठ्यांनी हैदरला विश्वास न घेता इंग्रजांबरोबर सालबाईचा तह केला आणि त्यांच्यापुरते युद्ध समाप्त ठेवले. त्याचबरोबर मोठ्या मुसद्दीपणाने गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंगने निजाम व नागपूरकर भोसल्यांना हैदरपासून दूर केले. निजामाचा घेतलेला गुंटूर जिल्हा परत करून निजामाला शांत केले. शिंद्यांची मनधरणी करून त्यांच्याशी तह केला. वराडच्या भोसल्यास लाच देऊन गप्प बसवले. पण हैदर या ठिकाणी लढतच राहिलेला पाहावयास मिळतोय. वॉरन हेस्टिंगने बंगाल येथील ब्रिटिश लष्कराचा सरसेनानी सर आयरकूटला ताबडतोब दक्षिणेत ब्रिटिश फौजेच्या मदतीसाठी पाठवले. 27 सप्टेंबर 1781 रोजी शोलिंगूर येथे त्याची लढाई झाली. या लढाईत हैदर अलीचे 5000 सैन्य ठार झालेलं पाहावयास मिळते. मात्र लगेच सावरून 1782 साली ब्रेथवेटच्या नेतृत्वाखाली इंग्रज फौजीला तंजावर येथे हरवले. 17 मे 1782 रोजी मराठ्यांनी हैदरला विश्वासात न घेता इंग्रजांबरोबर सालबाईचा तह केला व आपल्यावरचे युद्ध समाप्त केले. त्यामुळे संतापलेल्या हैदरने न थांबता वॉरन हेस्टिंगने पाठवलेल्या जनरल आयरकुट या अनुभवी सेनापतीचा जबरदस्त असा पराभव केला. परंतु एक दुर्दैवाची घटना घडली, ती म्हणजे ऐन युद्धाच्या काळात 7 डिसेंबर 1782 रोजी हैदर अलीचा कर्करोगाने मृत्यू झाला. त्यानंतर टिपू हा त्याचा मुलगा टिपू सुलतान या नावाने गादीवर बसवला. त्यांनी आपल्या वडिलांचे धोरण पुढे चालू ठेवले आणि युद्ध ते चालूच राहिले. इंग्रजांच्या मदतीसाठी मुंबईहून जनरल मॅथ्यूजला पाठवण्यात आले. या ठिकाणी काही अशा घटना घडल्या की युरोपात इंग्लंड व फ्रान्स यांच्यात 1783मध्ये वर्साच्या तहाद्वारे मैत्री झाली. त्यामुळे फ्रेंचांनी टिपूचा पाठिंबा काढून घेतला. याचा फायदा घेऊन इंग्रजांनी कोइंबतूर, पालघाट जिंकून टिपूची राजधानी श्रीरंगपट्टणमकडे आपला मोर्चा वळवला. परंतु या ठिकाणी मद्रास गव्हर्नरने आर्थिक अडचणीमुळे इंग्रज फौज मागे घेण्यास कळवले. अखेर मंगलोर तह होऊन 11 मार्च 1784 रोजी हे युद्ध समाप्त झाले. या तहाद्वारे दोन्ही पक्षांनी जिंकलेला मुलूक, युद्धकैदी परस्परांना परत केले. वॉरन हेस्टिंगच्या दृष्टीने हा तह ब्रिटिशांना कमीपणा आणणारा असला तरी त्याला तो मान्य करावा लागला. या तहामुळे दोन्ही पक्षात मैत्री संबंध निर्माण झाल्यामुळे म्हैसूर राज्यात कंपनीला व्यापार करण्याची परवानगी वॉरन हेस्टिंगने टिपूकडे मागितली, परंतु टिपूने ती मान्य केली नाही. अशा पद्धतीनं 1784मध्ये काय झालेलं आहे की दुसरं इंग्रज म्हैसूर युद्ध समाप्त झालेलं आहे. त्या ठिकाणी हे समाप्त झालं म्हणजे पुढच्या म्हैसूर युद्धाची सुरुवात होण्यास वाटचाल झालेली आहे. आपण पुढच्या ऑनलाईन सेशनमध्ये पाहूया तिसरे म्हैसूर इंग्रज युद्ध.